अगदी महिनाभर कुरकुरीत राहते ही शेव. डब्याचं झाकण रात्रभर जरी ओपन राहिलं तरीही ही शेव अजिबात नरम पडत नाही किंवा सादळतही नाही, एकदम कुरकुरीत राहते. फक्त एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स जो की प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतो, तोच पदार्थ घेऊन आज आपण बनवणार आहोत लसुणी शेव, ज्याला की garlic Sev असेही म्हणतात. त्यासाठी मी ते मिक्सरच्या भांड्यात घेत आहे लसूण. तर हा 2 गड्डी लसूण आहे आणि त्याचबरोबर यामध्ये मी घेत आहे अर्धा चमचा ओवा. आपण अर्धा किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत शेव. त्याचबरोबर इथे घेत आहे मी 1 चमचा जिरं. आता हे आपण थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मी अगदी बारीक असे इथे वाटून घेतलेले आहे. आता याला आपण गाळून घेऊया. इथे मी गाळून घेण्यासाठी चहा गाळणीचा वापर करत आहे. तुम्ही हे कपड्याचा वापर करूनही गाळून घेऊ शकता. शेव बनवताना त्याच्यामध्ये ओवा किंवा जिरा हे येता कामा नये, त्याच्याने शेव व्यवस्थित बनणार नाही, म्हणून हे आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तर मी एक वेळेस इथे गाळून घेतलेले आहे, पण आणखीन याच्यामध्ये फ्लेवर बाकी आहे, त्यामुळे मी आणखीन एक वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये वापस थोडंसं पाणी घालून हे वाटून घेतलेले आहे. तुम्ही हे 1 ते 2 वेळेस प्रोसेस करून हे पूर्ण फ्लेवर याचं काढून घ्यायचं आहे. तसं पाहायला गेलं तर शेव बनवणं हे फारसं अवघड नाहीये, पण छोट्या छोट्या टिप्स जर आपण व्यवस्थित फॉलो केल्या तर शेव ही अगदी कुरकुरीत महिनाभर राहते. तर इथे मी पूर्णपणे लसूणचा फ्लेवर आहे तो काढून घेतलेला आहे. हे पहा. आता आपण शेव बनवण्यासाठी बेसन घेऊया. तर इथे मी अर्धा किलो बेसन घेतलेले आहे, ते आपण चाळून घेऊया. चाळून घेतल्याने काय होईल की जे काही घाण वगैरे असेल तेही निघून जाईल आणि बेसन हे हलकं होईल. शेव बनवण्यासाठी घरगुती बेसनपेक्षा शक्यतो तुम्ही पॅकेटच्या बेसनचा वापर करा, त्याच्याने शेव अधिक चांगली बनते. यानंतर यामध्ये घालूया 4 चमचे तांदळाचे पीठ आणि आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट. सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे 2 चमचे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअरचा गुणधर्मच आहे की तो कोणत्याही पदार्थात घातल्यानंतर तो पदार्थ अधिक काळ कुरकुरीत राहतो. तर आपल्याला इथे कॉर्नफ्लोअर फक्त 2 चमचे घालायचे आहे, खूप सारं कॉर्नफ्लोअर घालायचं नाही. तर इथे मी हेही व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर इथे सर्वात आधी घालून घेऊया चवीपुरते मीठ, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. तर तिखट हे तुमच्या आवडीनुसार घाला. खूप तिखट जर घातलं तर शेवचा कलर हा डार्क येऊ शकतो. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर इथे हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपण मळून घेऊया. त्यासाठी आपण जे लसुणी फ्लेवरचं पाणी काढून घेतलेलं आहे ते घालून घेऊया आणि व्यवस्थित मळून घेऊया. तर शेव बनवण्यासाठी ते खूप घट्ट पीठ करण्याची गरज नाही, अगदी सैलसर पीठ असलं तरीही शेव व्यवस्थित होते. आणखीन यामध्ये पाणी टाकून आपण हे व्यवस्थित मळून घेऊया. पाणी घालताना थोडं थोडंसं करून पाणी घालायचं आहे, एकदाच खूप सारं पाणी घालायचं नाही. पीठ मळताना त्यामध्ये अजिबात ही गाठी राहता कामा नये. जर पिठामध्ये गाठी राहिल्या तर शेव व्यवस्थित होणार नाही, म्हणून थोडं थोडंसं करून पाणी घालायचं आणि एकदम सॉफ्ट असे याचे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटत आहे आणि ज्या मी तुम्हाला इथे छोट्या छोट्या टिप्स सांगत आहेत त्याही कशा वाटत आहेत हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी पीठ हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप सैलसरी नाही आणि खूप दाटसरी असं पीठ नाही आहे आणि अजिबात एकही गाठ नाही आहे पिठामध्ये. या स्टेजला तुम्हाला इथे मीठ तिखट हे चाखून बघायचं आहे आणि त्यानुसार मीठ वगैरे ॲडजस्ट करून घ्यायचं. तर इथे पीठ हे आपले व्यवस्थित बनवून झालेलं आहे. आता आपण लगेचच शेव बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे शेवगा घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित आतमध्ये तेल लावून घेतलेलं आहे. आमच्याकडे याला शेवगा म्हणतात, तुमच्याकडे या साच्याला काय बोलतात तेही मला कमेंट करून सांगा. आता यामध्ये आपण हे पीठ व्यवस्थित भरून घेऊया. इथे पीठ हे व्यवस्थित भरून झालेलं आहे. आता आपण याची लगेचच शेव बनवायला घेऊया. त्यासाठी मी ते कढईमध्ये तेल हे गरम करून घेतलेले आहे. तेल गरम आहे की नाही हे चेक करण्यासाठी थोडंसं पीठ टाकून बघायचं. पीठ टाकताच वरती आलं तर समजायचं आपलं तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण लगेचच शेव बनवूया. तर शेव ही नेहमी मध्यम ते हाय फ्लेमवरतीच आपल्याला तळून घ्यायची आहे. लो फ्लेम अजिबात करायची नाही. लो फ्लेमवरती करत असाल तर शेव अधिक तेल पिते. तर इथे शेव तेलात सोडल्यानंतर लगेचच त्याला पलटायचं नाहीये. हलक्याशा बुडबुड्या कमी झाल्यानंतर ती आपल्याला पलटून घ्यायची आहे. शेव ही खूप वेळेस पलटून तळायची नसते, एकदाच फक्त पलटायची आणि दोन्ही साईडने ही व्यवस्थित तळून घ्यायची. तर इथे ही शेव माझी तळून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात तेलामध्ये सुटलेली वगैरे नाही, एकदम एकसारखी तळली गेलेली आहे आणि आपली शेव ही एकदम परफेक्ट कुरकुरीत झालेली आहे. आता हे लगेचच आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने मी इथे सर्व शेव बनवून घेत आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली आणि मी या रेसिपीमध्ये सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला आवडले का? आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.